नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आज एक आज एक व्हिडिओ पाहिला मी. व्हिडिओ पाहिला, कुणीतरी असंच सहज फिरत फिरतच काही जणांचे विचार घेत होते. तुमचे काय विचार आहे, तुमचे काय विचार आहेत. तर बघा तुम्ही, आपण म्हणतो काय कसं आहे, आता आम्ही यूट्यूबर आहे, आम्ही यूट्यूबर बोलतो म्हणजे तुम्हाला काय वाटते, काही गोष्ट यांचे काय खरं असते, काही इफेक्ट त्यांच्यासोबत असं घडलंय म्हणून ते असे सांगतात असं तुम्हाला वाटतंय, है ना. तर मी काही काही विषय ना जे बोलतात ना किंवा जे मुलाखत घेतात, जे रिअलमध्ये आहे, काय काय जण रिअलमध्ये सांगतात, पण तुम्ही कसं आहे ते सगळे व्हिडिओ पाहत नाहीत. मी सगळे व्हिडिओ पाहते रिअलचे आणि तेच तुम्हाला मी उतरवते, तुमच्यापर्यंत पोहोचवते म्हणा. काय काहींच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो की हे खरं आहे. हं? तर तुम्हाला सांगते, मी एक एक व्हिडिओ पाहिला होता. त्यांनी सर्वेक्षण करत होते. सर्वेक्षण म्हणजे कसं की प्रत्येक ठिकाणी जाऊन विचारत होते, तुमचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे. कारण कसं आहे, आपण स्वतः सांगणे आणि दुसऱ्यांचं सगळ्यांचं मत आपण जेव्हा ऐकतो तेव्हा कुठं आपल्याला समाजामध्ये खरी परिस्थिती काय आहे आणि कसं चाललंय हे आपल्याला कळतं. कळलं का तुम्हाला? प्रत्येकाच्या घरामध्ये सरकार जेव्हा सर्वेक्षण करायला पाठवतो घरोघरी घरोघरी, तुमच्या घरी तुम्हाला किती मुलं आहेत, तुमच्या घरात काय काय वस्तू आहेत, हे सुद्धा असतं. सगळ्याची चौकशी होत असते आपल्या. त्यांच्यासाठी सरकारने सुद्धा माणसं नेमलेली असतात. तसंच एक मी पाहिलं, खूप छान ते विचारत होते रिअलमध्ये, त्या जेंट्स आणि लेडीज, पुरुष आणि महिला सांगत होते त्यांना. ऐका काय सांगत होते ते, विचारत होते की मुली मुली का सांभाळत नाहीत आई वडिलांना? मग काय जमले नाही, आमचे तर आम्हाला तर मुलगा नाही, आम्हाला तर मुली सांभाळतात म्हणजे ठीक आहे. काही जण काय म्हणले माहिती का, अहो मुलीच सांभाळत नाहीत आई वडिलांना, उलट मुलंच खूप चांगले असतात म्हणजे. इथं उलटं आलं का नाही आता, कसं काय ते? हे बघा, आता मुलगी लग्न होऊन आपल्या घरी येते, आपल्या घरी मुलगी लग्न होऊन आल्यानंतर मग ती सासू सासरे त्यांना तर अपेक्षा असतीच. अपेक्षा ठेवायचं नाही असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. कारण आपण थकतोय, आजारी पडतोय, तर त्यावेळेस आपल्याला मुलाची सुनाचीच गरज असते. तर आपण का अपेक्षा ठेवायची नाही? का आपण वृद्धाश्रमचीच अपेक्षा ठेवायची? का वृद्धाश्रमची संख्या वाढलेली आहे? मुलींमुळं वाढलेत.
ज्या आईला, मला एक मुलगी नाही म्हणून मी तसं बोलते असं तुम्ही समजू नका, मी रिअल सांगते तुम्हाला. ज्या आईना मुलगी आहे, सगळ्या आई सगळ्या मुली सारख्या नसतात. काही त्यांनी जर त्यांच्या मुलीला जर शिकून पाठवलं ना, तुम्ही सासरी चालला तर आमचं पण नाव करा, करा म्हणजे काय, आमचं नाव खराब करू नका तुम्ही. तिथं जाऊन काहीतरी आम्ही चांगलंच शिकवतो तुम्हाला, पण तिथं जाऊन तुम्ही काहीतरी वेगळंच वागू नका, है ना. काल प-, काल परवा कालचंच एक लाईव्हला एक जण आले होते माझ्या, पोलीस रिटायर झाले ते. त्यांनी काय सांगत होते, त्यांची मिसेस माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तरी सून मला स्वयंपाक करायला लावते. रिटायर झाले, पोलीस आहे, त्यांना पेन्शन भरपूर आहे, चाळीस लाखाचं त्यांचं घर आहे, त्यांच्या घरात मुलगा सून राहते, तरी ही परिस्थिती आहे. का आहे परिस्थिती? कारण तुम्ही तसं करता, पुढं पुढं करू नका ना, करू दे ना त्यांना, त्यांची जिम्मेदारी क-, त्यांना कळू द्या आपली काय जिम्मेदारी आहे. जसं आपले आई वडील आहेत, आपण गेलो ना माहेरी, आई वडिलांना म्हणतो की नाही, आई मी तुला जरा मदत करते ग, तू काम करू नको ग, स्वतः सांभाळा. मग तसं तुम्ही सासूला सासऱ्याला का बरं तुम्ही म्हणत नाही, सासूबाई तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, मी करते, तुम्ही आता आराम करा, तुम्ही म्हणू शकता, म्हणू शकता की नाही. ती सासरा आहेत ना, पोलीस आहे, रिटायरमेंट झालं, त्या सासऱ्याला पण लादी पुसायला लावती, झाडू काढायला लावती. म्हणजे हे कितपत योग्य आहे? मग मुलगीच आहे का नाही ह्याला जम-, जिम्मेदार? आणि मग मुलगा जर काय सांगायला गेलं तर त्याची बायको त्याला एवढी भांडती ना, अक्षरशः काही मुलं कंटाळून गेलेले असतात. कारण ते भांडणं करा, परत कोर्ट, जर आपण हिला सोडून द्यायचं म्हणलं तर कोर्ट कचेरी करा, ते आलंच की परत, आणि त्यांना कंटाळा येत नसतो, है ना. कोण जिम्मेदार आहे? मग मुलगी जिम्मेदार आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की मुलीच आईबापाला सांभाळत नाहीत. म्हणजे कसं आहे, मुलगी म्हणजे सूनच, ती सून आपल्या घरात येते, मग त्या सूनच काम असतं का नाही सगळ्या घराची देखभाल करणे. सासू आता झाले की मुलाचं लग्न केलं तिथपर्यंत देखभाल केलं, आता तिची जिम्मेदारी असती, तिनं सगळं जिम्मेदारी घ्यायचं, देखभाल करायचं, हे तिचं काम असतं. हं? मग ती जर घरामध्ये अशी करायला लागल्यावर मग ते सासूनी सासऱ्यांनी काय करायचं? ती जर भांडणं करायला लागली, अतिरिक्तपणा करायला लागली, नवऱ्याशी भांडणं करायला लागली, तिकडून तिच्या आई फोन करून सांगती, तू कशाला काम करतेस ग, तुझ्या सासूला काम करायला लाव ना. का बाबा तुम्ही कशाला सांगता तिकडून फोन करून काम करायला लाव, हे करायला लाव, ते करायला, बघ ना तुझं तुझं संसार, तुझं घरात बघ ना काय चाललंय, नवरा कुठं जातोय, काय जातोय, कुठल्या का बाईकडे जाऊन येतो का ते बघ ना. ही सत्य कहाणी आहे. आपला नवरा काय करतोय, आपल्या जावा कशा वागत्यात, तुम्हाला जावा नावं ठेवतात, हे आपल्या घरातलं बघायचं असतंय. मुलगी लग्न होऊन गेल्यानंतर तू कशी बाई, कशी आहे, जेवली खाल्ली पिली एवढं विचार ना. तुझ्या सासूला काम करायला लाव, तुझा सासरा काय करतो त्याला काम करायला लाव, हे सांगती तिची आई चोंबडी चिपडी, तिचं काय काम नाही लुडूबुडू लुडूबुडू करायचं लेकीच्या सासरी.
म्हणून तर वृद्धाश्रम तयार झालेत. मुलीच्या संसारामध्ये जेव्हा आई ढवळाढवळ करते तेव्हा मुलगी नवऱ्याला भांडती आणि नवरा आई वडिलांना त्रास द्यायला चालू करतो. म्हणजे जिम्मेदारी कोण आहे? मुलीची आई टिंगाणी. तिनं आता का मुलगी लग्न होऊन गेलेली असती, तिथं सुटली, हुस सुटली बाई, एकदा मुलीचं लग्न झालं असं असतंय. पण मुलीचं लग्न झालं, तुझ्यातून घर ती सुटली, पण दुसऱ्याच्या घरात झाली की त्रास द्यायला आई सुटली. काय काय घरात आहे, सगळ्या घरात नाही आहे. मग तसं झाल्यावर सगळं मग प्रत्येक स्त्रियांना प्रत्येक पुरुषांना वि विचारायला लागले. मग काय काय जण म्हणले नाही म्हणले मुलगा सांभाळत नाही, पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आलं की मुलगी ही जिम्मेदारी असती. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे वृद्धाश्रम वाढत आहेत, कारण ती सून होऊन येते, परत ती सासूचं सोनं, त्यांची जागा, त्यांची प्रॉपर्टी, सासऱ्याचं पेन्शन, तो काय करतो काय नाही, किती सगळं तिची इस्टेटवर डोळा असतो काही जण. हा मग खूप चांगले बाई माझी सासू, माझे सासरे लई चांगले आहेत, मग असं सांगतात. तिकडून काय आई म्हणणार, अगं कुठले चांगले आहेत, गोड गोड बोलायचं त्यांना, हं? सगळं तुझ्या नावावर करून घे. मग आता सुनेला माहीत झालं हे ह्यांना जर आपण नीट व्यवस्थित सगळं बघतोय करतोय म्हणजे चला हे आपल्याला सगळं देणार आता. हो बाई, आई वडिलांच्या मृत्यूनंतर हे सगळं मुलाचंच असतं आणि मुलाचं असलं म्हणजे ते बायकोचंच असतं. बायकोचं असलं म्हणजे तुझे होणारे सगळे मुलं मुली आहेत, मुलं मुली त्यांचं असतं. हे नियमच चालू आता आहे पहिल्यापासून काळात, तर बदलते कोणी माहीत तर असते सगळ्यांना. तसं नाही, आम्ही असंच वागणार, आम्ही तसंच वागणार. पण कुठंतरी हे ना, आपण जेव्हा आता एक सासू आहे मी, आपण सासू सासूनी जर भक्कमपणा राहिला हं? तर काय हे चालू चालू द्यायचं नाही ना, हे कशाला चालतं काय? हं, चला निघा, तुम्हाला नीट राहायचं नाही, भांडणं करायचं ना, लांब राहावं आमच्यापासून. सरळ सांगायचं. आम्ही चाळीस, ती बाई म्हणत होती ना मी चाळीस लाख रुपये दिले, आम्ही एवढा एवढा पैसा दिला, द्या आमचा पैसा, आम्ही जातो म्हणायचं. सरळ जायचं, महिला आयोगमध्ये जायचं, पोलीस स्टेशन जायचं, सगळीकडे जायचं. मुलगाचं सून, तिची आई, तिचा बाप, सगळ्यांची नावं लिहून द्यायची. हे आम्हाला विनाकारण त्रास देतात, सांगा आमची चुकी काय आहे असं.